आपल्या काही नेत्यांची आणि लॉजिकची फारशी कधी भेट होत नाही अशा अनेक घटना आपल्या समोर आल्या. असं म्हणण्याचं कारण, नाशिकच्या तपोवनातली झाडं तोडू नका म्हणून आंदोलन केलं जात आहे, त्यात आता बकऱ्याची एंट्री झाली आहे. तुम्ही म्हणाल हे काय लॉजिक आहे? प्रश्न तोच सगळ्यांना पडलाय, हे काय लॉजिक आहे? tapovan प्रकरणात बकऱ्याची एंट्री,
पण जसं झाडाला मिठी मारतायत हा, तसं बकरीला काय जाऊन मिठी मारत नाही?
नितेश राणेंचा पर्यावरणवाद्यांना सवाल.
व्हर्च्युअल बकरी ईद करा असं कधीच ऐकत नाही आम्ही. मग एका धर्माला एक न्याय आणि दुसऱ्या धर्माला दुसरा न्याय, हा कशाला?
वृक्षतोडीवरून वादाचा बडवा.
बकरी ईदच्या वेळेला झाडं तोडली जात नाही.
बकऱ्याशी आणि झाडाशी काय संबंध? बकऱ्या ऑक्सिजन देत नाही, हे नितेश राणेला सांगा जरा. झाडं ऑक्सिजन देतात.
नाशिकमधील तपोवनातील वृक्षतोडीचा वाद आता बकऱ्यापर्यंत जाऊन पोहोचलाय. मंत्री नितेश राणेंनी वृक्षतोडीचं समर्थन करतानाच पर्यावरणवाद्यांना बकरी ईदवरून सवाल विचारलाय.
झाडाला मिठी मारतायत हा, तसं बकरीला काय जाऊन मिठी मारत नाही?
नाशिकच्या tapovan परिसरात 1150 एकरांवर उभारण्यात येणाऱ्या साधुग्रामसाठी 1800 झाडं तोडण्याचा मुद्दा सध्या गाजतोय. या वृक्षतोडीला विरोधकांसह सत्ताधारी पक्षातल्या अजित पवारांच्या पक्षानं विरोध केला. या आंदोलनात सामाजिक कार्यकर्ते, कलाकार, विद्यार्थी यांच्या सहभागानं आंदोलनाची व्याप्ती वाढत चालली आहे. दुसरीकडे वृक्षतोड करणं चुकीचं असलं तरी साधुग्रामसाठी दुसरी कोणतीही जागा नसल्याचं सांगत वृक्षतोड आवश्यक असल्याचं मत राज्य सरकारकडून मांडण्यात येत आहे. अशात मंत्री नितेश राणेंनी पर्यावरणवाद्यांना सवाल केलाय.
आता जसं झाडाला मिठी मारतायत, चांगली गोष्ट आहे, झाडं जगली पाहिजे पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून, ते बरोबर मुद्दा आहे. पण जसं झाडाला मिठी मारतायत हा, तसं बकरीला काय जाऊन मिठी मारत नाही? हा साधा प्रश्न फक्त विचारलाय.
तपोवनातल्या या वृक्षतोडीवरून नितेश राणेंनी सवालांच्या फैरी झाडल्यानंतर विरोधकांसह मित्रपक्षांनीही नितेश राणेंवर टीकेचे प्रहार केले.
झाडं राखणं ही सर्वांची जबाबदारी पण आहे, परंतु नितेश राणेंनी जे काही वक्तव्य केले कदाचित त्याचं ते वैयक्तिक मत असावं, परंतु असे भडक स्टेटमेंट करून मला या हिंदुत्व आणि झाडं याचा कुठेही संबंध लागत नाही. म्हणून आपण कोणती भूमिका मांडतोय, हिंदुत्वाची मांडतायत का पर्यावरणाची मांडतायत हे कळायला मार्ग नाही. म्हणून असे स्टेटमेंट देऊन वातावरणामध्ये आणखीन बिघडेल कशी हा त्यांचा प्रयत्न आहे.
बकरी ईदच्या वेळेला झाडं तोडली जात नाही.
बकरी ईदच्या वेळेला झाडावरचे पालापाचोळा जो असाच पडतो, अनेक वर्ष राहतो, जी तोडली जाते त्याच्यामुळे अधिक मोठ्या प्रमाणात परत पानं येतात आणि झाडाचं मूळ कडक होतं, मजबूत होतं. त्यामुळे मला असं वाटतं झाड मुळापासून तोडणं आणि झाडावरची पानं तोडणं ह्याच्यात शाळेतच शिकवलंय, भिन्न भिन्न आहे.
बकऱ्याशी आणि झाडाशी काय संबंध? बकऱ्या ऑक्सिजन देत नाही, ते नितेश राणेला सांगा जरा. झाडं ऑक्सिजन देतात, एवढंच समजलं तरी त्याचं उत्तर पुरेसं आहे.
सगळ्या सोसायट्यांमध्ये आणि घरांमध्ये आपल्याला रक्त वाहताना दिसतं बकरी ईदच्या काळात. मग तेव्हा हे पर्यावरण प्रेमी कुठे असतात एवढाच माझा साधा प्रश्न आहे. प्राणीप्रेमी कुठे असतात एवढाच साधा प्रश्न आहे. कोण ऑक्सिजन देतं नाही देतं हा वेगळा मुद्दा आहे. तुम्ही मूळ मुद्द्यावरून डायव्हर्ट करू नका असं मी विजय वडेट्टीवार कदाचित विसरले असतील, ते पहिले काँग्रेसचे नेते होण्याच्या अगोदर पहिले हिंदू आहेत.
वृक्षतोडीला अभिनेते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सयाजी शिंदेंनी विरोध केला, त्यावर मुख्यमंत्र्यांनी खोचक टीका केली होती.
पण काही लोक राजकीय कारणाने देखील पर्यावरणवादी बनलेले आहेत. त्यांना माझं एवढंच म्हणणं आहे की कुंभमेळा हा निसर्गाशी साधर्म्य साधणाराच आपल्या संस्कृतीचं एक प्रतीक आहे. त्यामुळे यातनं आम्ही अशा प्रकारचा मार्ग काढू की ज्यातनं निश्चितपणे पर्यावरणाचाही ऱ्हास होणार नाही.
शासनाला नम्र विनंती आहे, विनाकारण खर्च करू नका आणि तुम्ही दिशाभूल करू नका. तुम्ही झाडं 10 लावणार आहोत वगैरे काय सांगू नका, असलं कधी झालेलं नाही. 33 कोटीचा हिशोब कधी आपल्याला मिळालेला नाही. आपण रस्त्याची झाडं तोडलेल्या बदल्यात 10 झाडं लावली त्याचा हिशोब मिळत नाही. तर ही तपासणी यंत्रणाच आपली नाही आहे ना. तेव्हा असं करताना ॲटलिस्ट ह्याच्या पुढची तरी झाडं तोडू नका. झालं तेवढं झालं, ह्याच्या पुढे झाडं तुटता कामा नयेत आणि जी झाडं लावतायत ती टिकली पाहिजेत ना.
ठाकरे बंधूंनी तपोवनातल्या वृक्षतोडीला विरोध केला. मनसेच्या एंट्रीनंतर वृक्षतोड विरोधाला आणखी धार येणार आहे. कलाकारांसह या ठिकाणी मनसे आंदोलन करणार आहे. कुंभमेळा हा आस्थेचा आणि वृक्ष पर्यावरणाचा विषय आहे. एकीकडे पर्यावरणवाद्यांसह समाजातील अनेक घटकांनी झाडं कापायला विरोध केलाय, तर दुसरीकडे राज्य सरकारही साधुग्रामसाठी वृक्षतोडीवर ठाम आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर या प्रकरणात सुवर्णमध्य कसा निघणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Bureau report, news 18 Lokmat.